मालमत्ता म्हणजे फक्त जमीन किंवा घर नाही, तर ती एका व्यक्तीच्या आयुष्यभराच्या कष्टाचे प्रतीक असते. पण सर्वसामान्य नागरिकांना संपत्तीविषयक सर्वच कायद्यांची माहिती नसते आणि यामुळे मालमत्तेवरून मोठा गोंधळ होतो. संपत्तीच्या कारणावरून मोठ्या प्रमाणात हाणामारीच्या घटना सुद्धा घडतात. खरे तर देशात संपत्तीविषयक अनेक कायदे आहेत. या कायद्यात वेळोवेळी सुधारणा होत आहेत. संपत्तीचे प्रकरणी न्यायालयात जातात. दरम्यान अशाच एका संपत्तीच्या प्रकरणात हायकोर्टाने नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिला आहे. ज्या प्रकरणात हायकोर्टाने आईच्या मालमत्तेविषयी महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. ते प्रकरण नेमके काय आहे, तसेच हा महत्त्वाचा निर्णय नेमका काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय कायद्यात महिलांना मालमत्तेशी संबंधित अनेक अधिकार देण्यात आले आहेत. जर कोणी तिला तिच्या मालमत्तेचे अधिकार हिरावून घेण्याचा किंवा तिच्या मालमत्तेचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला तर ती न्यायालयात जाऊ शकते. खरे तर वडिलांच्या संपत्तीवर मुलाचा आणि मुलीचा समान अधिकार असतो. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलाला आणि मुलीला अगदीच मुलगी विवाहित असली तरी देखील तिला समान वाटा देण्याची तरतूद आहे. जर वडिलांनी स्वतः संपत्ती कमावली असेल तर अशा प्रकरणांमध्ये वडिलांच्या इच्छेनुसारच संपत्तीचे वाटप होते. मात्र जर वडिलांचे निधन इच्छापत्र न बनवता झाले तर अशा संपत्तीत देखील मुलगा आणि मुलगी वाटेदार असतात. पण उच्च न्यायालयाने आईच्या संपत्तीवर मुलाचा आणि मुलीचा अधिकार नसतो असं म्हणत एक प्रकरण निकाली काढलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊया. उत्तर पश्चिम दिल्लीतील शास्त्रीनगर येथील रहिवासी 85 वर्षीय लाजवंती देवी नावाच्या महिलेने त्यांच्या मुली आणि जावयाविरुद्ध मालमत्तेवर कब्जा केल्याबद्दल न्यायालयात तक्रार दाखल केली होती. 1985 मध्ये लाजवंती देवी यांनी आपल्या मुलीला आणि जावयाला राहण्यासाठी घराचा काही भाग दिला होता. पण आता मुलीला आणि जावयाला दिलेले घर ते रिकामे करत नव्हते. म्हणजेच मुलगी आणि जावई हे लाजवंती देवी यांच्या संपत्तीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसत होते. म्हणून लाजवंती देवी उच्च न्यायालयात गेल्या आणि न्यायालयाने या प्रकरणात लाजवंती देवी यांच्याच बाजूने निर्णय देत सांगितले की त्यांच्या पतीच्या निधनानंतर या संपत्तीवरील संपूर्ण अधिकार हा लाजवंती देवी यांचा आहे आणि आईच्या म्हणजेच लाजवंती देवींच्या संपत्तीवर त्याच्या मुलांचा अधिकार नाही. थोडक्यात आईच्या नावावर असलेल्या संपत्तीवर मुलांचा किंवा मुलीचा कोणताही अधिकार नसल्याचा महत्त्वपूर्ण निकाल दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे. या निकालामुळे अनेक कायदेशीर पेच सुटण्यास मदत होणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.